उपस्थित व्यासपीठ व माझे नमस्कार. इथे उपस्थित व्यासपीठ व माझे मित्र मैत्रिणींनो, मी कृतिका सचिन लांजेवार, वर्ग 5वा अ, दी इंग्लिश हायस्कूलने तुमच्या सर्वांचे शब्दसुमनांनी स्वागत करते. आज आपण शिक्षण महर्षी डॉक्टर पंजाबराव उपाख्य भाऊसाहेब देशमुख यांच्या शैक्षणिक कार्याबद्दल दोन शब्द जाणून घेऊ. विद्यार्थी, शेतकरी व सर्वसामान्यांसाठी कार्य करणारा नेता एक, ते म्हणजे विदर्भरत्न डॉक्टर पंजाबराव देशमुख. डॉक्टर पंजाबराव देशमुख विद्यार्थ्यांच्या निवासासाठी सुरू केले श्रद्धानंद छात्रालय, तर शिक्षणासाठी श्री शिवाजी विद्यालय. बहुजनांच्या मुलासाठी असे ज्यांनी कार्य केले अनेक, ते म्हणजे विदर्भरत्न डॉक्टर पंजाबराव देशमुख. डॉक्टर पंजाबराव देशमुख त्यांचा जन्म 27 डिसेंबर 1898 रोजी अमरावतीतील पापड या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव श्यामराव व आईचे नाव राधाबाई असे होते. त्यांचे मूळ आडनाव कदम होते, परंतु त्यांच्या घराण्यातील वतनदारीमुळे त्यांना देशमुख हे आडनाव प्राप्त झाले. त्यांचे प्राथमिक शिक्षण त्यांच्या जन्मगावी झाले व माध्यमिक शिक्षण अमरावती येथे झाले. अमरावतीच्या हिंदू हायस्कूलमध्ये इसवी सन 1928ला ते मॅट्रिकची परीक्षा उत्तीर्ण झाले. पुढील शिक्षणाला ते पुण्याला फर्ग्युसन विद्यालयात गेले. आज अमरावती येथे शिक्षण, खेळ, क्रीडा, साहित्य, स्पर्धा, नाट्य आणि इतर क्षेत्रांमध्ये जी भरारी घेतली आहे ते बिजरपणे आपणास या योजनेमधून झाल्याचे दिसेल. भाऊसाहेबांच्या प्रभाव वक्तृत्वशाली याशिवाय या भागात संत गाडगे महाराज यांनी त्यांच्या कीर्तनामधून लोकांना शिक्षणाचे महत्त्व पटवून दिले. यामुळे सेववाडी बाग योजनेचे जनतेने स्वागत केले. 11 वर्षाखालील मुलांना शाळेत जाण्याचे सक्तीने बंधनकारक झाले. यापुढे स्त्री शिक्षकाच्या नियुक्तीचा हा अत्यंत क्रांतिकारी निर्णय भाऊसाहेबांनी घेतला. लहान मुलांना मठातच शिक्षण घेणे, मठातच लहानाचे मोठे होणे हे करीत असल्याने अध्यापनाच्या शिक्षिकेचा दर्जा नक्कीच सुधरेल हा विश्वास डॉक्टर पंजाबराव देशमुख यांना होता. भाऊसाहेब म्हणायचे, माझ्या पुढच्या 7 पिढ्या नक्कीच या संस्थेतून मॅट्रिक झाल्या म्हणजे माझं काम झालं. त्यांच्या कार्यामुळे आणि पुण्याईमुळे आज दुसरी तिसरी पिढीच आपल्यासमोर उच्च शिक्षित पाहायला मिळते. भाऊसाहेबांच्या कीर्तीमुळे आज अहिंसेचे पुरस्कर्ते महात्मा गांधी यांनी त्यांचे साधन म्हणून समाजाला स्वातंत्र्य मिळावे म्हणून त्यांनी साधन म्हणून सत्याग्रह होते. तसेच समाजाचा उद्धाराकरिता संत गाडगे महाराजांनी साधन म्हणून झाडू होते. तसेच भाऊसाहेबांनी समाजाच्या उन्नतीकरिता साधन म्हणून शिक्षण हे महत्त्वाचे मानले. भाऊसाहेबांची महत्वाकांक्षा उत्तुंग होती आणि या गरुड झेपेला केवळ आकाशाची मर्यादा होती. त्याग आणि समर्पणाची भावना भाऊसाहेबांमध्ये ओतप्रोत भरलेली होती. त्यांनी लावलेल्या रोपट्यांचे आज वटवृक्ष झाले, ते पाहण्याकरिता असायला हवे होते. संत गाडगे महाराज आणि भाऊसाहेब जे मूल्य शिक्षण समाजाला देत होते, ते आज हरवलेले दिसते. अशा महामानवाला माझा कोटी कोटी प्रणाम. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते.